तर आज खूप महत्त्वाचा कार्यक्रम आहे ह्या ठिकाणी आणि दुहेरी कार्यक्रम होता आपला धम्मवर्ग साप्ताहिक आणि आज स्वागताचा आणि निरोपाचा सुद्धा कार्यक्रम आहे. तर सर्वप्रथम सर्व आदरणीय माझे धम्मचारी धम्मचारिणी, धम्म साहेब, धम्ममित्र ह्या सर्वांना पूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आणि खरोखरच आज ह्या ठिकाणी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असल्याबद्दल सर्वांचे मी पुण्यानुमोदन करते. तर सर्वप्रथम आदरणीय धम्मचारिणी शिलवतीजी यांच्याबद्दल थोडक्यात 5 मिनिटातच दोघांबद्दलही बोलायचं आहे. तर अडीच अडीच मिनटं घेणार आहे मी.
2 मिनिटं.
आणि तर आदरणीय धम्मचारिणी शिलवती ह्या लहानपणापासूनच संघाच्या सानिध्यामध्ये आहेत आणि उर्गेन भंते संघरक्षित यांच्यासुद्धा सानिध्यामध्ये त्या शिबिरांच्या माध्यमातून होत्या आणि खरोखरच ज्येष्ठ अशा धम्मचारिणी त्या आपल्या केंद्राला लाभलेल्या आहेत. आणि त्यांनी आत्ताच यशोभद्रांनी म्हटलं की चेअरमन हे कल्याण मित्र असतात, तर त्यांनी माझ्या देखील त्या कल्याण मित्र आहेत आणि गुरुसुद्धा आहेत, वर्गशिक्षकसुद्धा आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही घडलेलो आहे आणि ह्या ठिकाणी मी उभी आहे. तर खरोखरच त्यांनी त्यांचा जो कार्यकाल होता चेअरमनचा, तर अजून उर्वरित होता, तरी पण त्यांनी ही जबाबदारी जी आहे चेअरमनची, आणि चेअरमन ही पद किंवा प्रतिष्ठा नाही आहे, कुठल्या मंडळाचे पद प्रतिष्ठा नाही, तर आध्यात्मिक जो संघ आहे आपला, तर त्याचं हे खरोखर शरणगमन आपण कसं करतो, कशा पद्धतीनं लोकांना सांभाळून घेतो आणि सगळ्यांना घेऊन कशा पद्धतीनं आपण पुढे जात आहोत, तर हा जो गुण आहे तर खरोखरच शिलवतीजीमध्ये आहे. आणि चेअरमन म्हणजे खरोखरच संघभावना व प्रत्येक घटकांना सोबत घेऊन जाण्याची ही जबाबदारी आहे. आणि शिलवतीजीने ह्या त्यांच्या पदाचा जो वापर आहे किंवा जबाबदारी जी स्वीकारली होती, तर त्यांनी एक कल्याण मित्र म्हणून जबाबदारी स्वीकारली होती. प्रत्येक व्यक्तीच्या दुःखासुखामध्ये, अडीअडचणीमध्ये त्या मदत करत होत्या. महिलांना तळागाळातून काढण्यासाठी देखील, वर काढण्यासाठी सुद्धा त्यांनी ही मदत केलेली आहे. आणि अनेक जबाबदाऱ्या देखील त्यांना आत्तापर्यंत दिलेल्या होत्या. त्या मित्र संघटक, चेअरमन आणि वेगळ्या वेगळ्या हॉस्टेलच्या देखील त्या सदस्य होत्या विश्रांतवाडीच्या, तर अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहेत. आणि आध्यात्मिक संघाची जबाबदारी, जसं आता म्हटलं यशोभद्रांनी, की सर्वांचे ते कल्याण मित्र असतात, तिथं व्यक्ती म्हणून पाहिलं जातं. तर इथं नाते रिश्ते किंवा हा जो भाग आहे, हा माझ्या जवळचा, हा माझा दूरचा किंवा हा लांबचा, तर असा भाग त्यांच्याकडून मी कधीच पाहिलेला नाही. तर सर्वांनी त्यांनी समान न्याय देण्याचाच प्रयत्न केलेला आहे आणि स्पष्ट व्यक्तिमत्व होता. त्या असं म्हणजे कुणाच्या भीतीपोटी किंवा कुणाला घाबरून असं दडपणाखाली त्यांनी जे हे जबाबदारी आहे ती त्यांनी केलेली नाही आहे. तर सर्वांचं ऐकून घेणं, सर्वांना समजून घेणं आणि योग्य पद्धतीनं त्या गोष्टीला न्याय देणं, अशा पद्धतीनं आदरणीय धम्मचारिणी शिलवतीजी यांनी त्यांची चेअरमन ही जबाबदारी आहे ती खूप सुंदर पद्धतीनं पार पाडलेली आहे. आणि दुसरं म्हणजे आता ही जबाबदारी सोपवताना दुसऱ्याकडे ही काही साधी गोष्ट नाही आहे, पण त्यांच्याकडे पाहत असताना त्यांच्यामध्ये मला आसक्ती दिसलेली नाही. प्रत्येक जबाबदारी सोपवताना, दुसऱ्यावर हँडवर्क करताना आपल्यामध्ये काही ना काही आसक्ती असते, पण त्यांना पाहत असताना मी त्यांच्या सहवासात जशी आली तर कुठल्याच प्रकारची आसक्ती मी त्यांच्याकडे पाहिलेली नाही. तर सहजपणे, सहजरित्या ही जी जबाबदारी आहे ती सर्वानुमते आदरणीय धम्मचारी सिद्धीसागरजी यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. आणि त्या खरोखर असं शांत, निर्भय आणि आसक्तीमुक्त अशा भावनेने ही जबाबदारी त्यांनी खरंच सोपवलेली आहे. तर ह्यासाठी मी त्यांचं खूप खूप पुण्यानुमोदन करते. पण जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली असा अर्थ नाही की त्या त्याच्यातून मुक्त झालेल्या आहेत, तर त्या शेवटपर्यंत आपल्या संघाला, सेंटरला त्या मार्गदर्शनच करत राहणार आहे आणि त्यांचा जो मार्गदर्शन आहे हा मोलाचा आपल्यासाठी असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन जे धम्मचारी आहेत, धम्मचारी सिद्धीसागर हे आता नवीन जबाबदारी स्वीकारणार आहेत. तर खरोखरच सिद्धीसागर जे आहेत तर ते धाडशी आहेत, वीर्यवान आहेत आणि त्यांच्यामध्ये जी नेतृत्वाची जे संघटन कौशल्य आहे, नेतृत्व करण्याचे संघटन कौशल्य खूप आहे चांगलं आणि खरोखरच ते जबाबदारी घेतात आणि पूर्णत्वास नेतात, पण त्याच्यासाठी ते हिरहिरीने झटत असतात आणि खरोखर त्यांच्या हातूनसुद्धा खूप असे कुशल कामं ह्या पुढच्या आयुष्यामध्ये त्यांच्या ते करणार आहेत. आणि सर्व म्हणजे मित्रसंघटक हा कल्याण मित्र मानला जातो, तर सर्वांच्या कल्याणाचे काम ते आता पुढे चालून करणार आहेत. आणि इथं सर्वांसमवेत ते पुढे जाण्याचा, सर्वांना समजून उमजून सर्वांचं ऐकून ते कुठलाही निर्णय घेतील आणि त्यांची जी जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे तर खरोखरच त्यांच्या जबाबदारीमध्ये ते यशस्वीपणे ते पूर्ण पार पाडतील अशी मी त्यांना पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप अशी शुभेच्छा देते. आणि मला इथं दोन शब्द बोलण्याबद्दल संधी उपलब्ध करून दिली आयोजकांनी, नियोजकांनी, तर मी त्यांना देखील खूप खूप धन्यवाद देते आणि इथंच थांबते. खूप बोलायचं होतं पण त्यांनी 5च मिनिटं वेळ दिलेला आहे, तर मला काही तर जास्त काय बोलावं हे काही वेळेवर सुचत नाही. तर खूप खूप धन्यवाद तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल.